हो अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाचा दोनशे त्र्याण्णव अन्वयाचा प्रस्ताव आहे. विशेषतः Mumbai च्या गृहनिर्माण हाऊसिंग विषयामध्ये आहे. आणि पहिल्या ओळीपासूनच अध्यक्ष महोदय जी सुरुवात आहे की Mumbai तील झोपडपट्टी पुनर्वसन योजनेसाठी पूर्वी एक काळ होता दोनशे पंचवीस स्क्वेअर फूट मिळायचे, नंतर दोनशे एकोणसत्तर झाले आणि शासनाने जे तीनशे स्क्वेअर फूट आता वाढवून दिलेला आहे त्या संदर्भातला उल्लेख आहे. अध्यक्ष महोदय, हे खरं आहे, शिवसेनेचा जेव्हा शिवशाही भाजप शिवसेना युतीचं सरकार होतं तेव्हा ही योजना आली तेव्हा दोनशे पंचवीस स्क्वेअर फूट होते. त्यानंतर काँग्रेसच्या राजवटीमध्ये दोनशे एकोणसत्तर झाले. त्यानंतर भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार होतं त्यावेळेला तीनशे स्क्वेअर फूट. गेले काही दिवस अध्यक्ष महोदय पण एक पाचशे स्क्वेअर फूट मिळणार अशा पद्धतीची चर्चा आहे आणि ही सत्ताधारी पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांकडून येत असलेली चर्चा असल्यामुळे एक कन्फ्युजन, एक गोंधळ नागरिकांमध्ये, रहिवाशांमध्ये आहे, झोपडपट्टी धारकांमध्ये की पाचशे स्क्वेअर फूट मिळणार आहे की नाही मिळणार आहे. झालंय काय की याच्यामुळे काही ठिकाणी नवीन योजना बनायला वेळ होतोय. झोपडपट्टी धारक आत्ता ॲग्रीमेंट करायला तयार नाहीत की तीनशे तर पाचशे होऊन द्या नंतर मग करू. काही विकासक एल ओ I घ्यायला तयार नाहीत, कारण नंतर एल ओ I तीनशे स्क्वेअर फुटाचा आला आणि नंतर मग जर का वाढवून मिळालं तर पुन्हा झोपडीधारक मान्य करत नाहीत बांधलेलं घर. आणि त्यामुळे हे कन्फ्युजन या प्रस्तावाच्या उत्तराच्या दरम्यान हे दूर होण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. दुसरा मुद्दा ह्याच संदर्भातला अध्यक्ष महोदय की जेव्हा आपण रिहॅब एरिया वाढवत जातो त्यावेळेला सेलेबल एरिया सुद्धा ऑटोमॅटिकली वाढत जातो. Mumbai च्या अनेक ठिकाणी, उदाहरणार्थ माझा मतदारसंघ आहे तिकडे हाईट रिस्ट्रिक्शन आहे, त्यामुळे तो सेलेबल एरिया कन्झ्युम होत नाही. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्लॉटचा आपापला एक आकार असतो, त्याच्यामुळे सुद्धा बिल्डेबल होतोच असं नाही. आणि मग तो जो सेलेबल एरिया वापरला जात नाही तो टी डी आर होऊन जातो. माझी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की हा जो टी डी आर होतो याला तुम्ही सेलेबल पोटेन्शियलच्या इक्विव्हॅलंट करा. म्हणजे रेडी रेकनरच्या भावाने जर का विकता आला असता तर जर का पंचवीस हजार रुपये पर स्क्वेअर फूट रेडी रेकनरमध्ये आहे आणि टी डी आर होणार असल्यामुळे केवळ पाच हजार मिळणार असेल तर त्याचं इंडेक्सिंग करा आणि एक स्क्वेअर फूट टी डी आरच्या ऐवजी त्याला पाच स्क्वेअर फूट मिळालं पाहिजे. अशा पद्धतीचं केलं तर योजना वायबल होते. आणि अनेक ठिकाणी हे रिहॅब एरिया वाढत जातात पण सेलेबल एरिया कन्झ्युम होत नाही, याच्यामुळे योजना वायबल होत नाहीत आणि मग योजना अर्धवट टाकल्या जात आहेत, योजना सुरूच होत नाही आहेत आणि त्यामुळे कुठेतरी वायबिलिटीचा एक निकष आणण्याच्या दृष्टिकोनातून ही मागणी अध्यक्ष महोदय मी करतो. अध्यक्ष महोदय, प्रस्तावामध्ये सुद्धा रखडलेल्या sra प्रकल्पांचा एक उल्लेख आहे.
आता ही प्रकल्प रखडतात का? एका ठिकाणी एक उल्लेख आहे की आर्थिक मंदी, केवळ आर्थिक मंदीमुळे रखडतात अशी गोष्ट नाही आहे. अध्यक्ष महोदय, आज स्थिती अशी आहे, प्रशासन चांगलं काम करतं. मध्यंतरी मी वर्तमानपत्रात वाचलं की दीपक कपूर आल्यानंतर अडीच दिवसात एक एल ओ I मिळायला लागलेला. हा स्पीड खरोखर चांगला आहे आणि जर का चांगलं काम होत असेल तर त्या अधिकाऱ्याची त्याला शाबासकी देणं सुद्धा आपलं कर्तव्य आहे. परंतु अध्यक्ष महोदय, अनेक योजना ज्याच्यामध्ये काही ना काहीतरी डिस्प्यूट निर्माण होतात. आपल्याकडे पूर्वी कुठले डिस्प्यूट झालं की कोर्टात जायची पद्धत होती, यावेळेला उच्च न्यायालयाने ठरवून दिलं की नाही, तुम्ही आता एक सेपरेट जी आर सी बनवा. सोळाशे योजना आहेत अध्यक्ष महोदय आता, आणि त्या सोळाशे योजनांपैकी चारशे योजना, चारशे प्रकरणं ही अपेक्स जी आर सी कडे आहेत. म्हणजे ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली असलेल्या ज्या पाच जी आर सी आहेत त्या वेगळ्या, त्यात छोटे मोठे तंटे आहेत. परंतु मेजर डिस्प्यूट्स असलेली सोळाशे पैकी चारशे म्हणजे पंचवीस टक्के योजनांमध्ये डिस्प्यूट्समुळे जर का योजना अडकलेल्या असतील तर आर्थिक मंदीचा फटका हे बोलून आपल्याला चालणार नाही. त्या जी आर सीच्या कामाला वेग कसा देता येईल याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, अत्यंत बिकट परिस्थिती येते जी आर सी मध्ये. म्हणजे हायकोर्टमधले सिनियर काउन्सिल मंत्री महोदय, हायकोर्टमधले सिनियर काउन्सिल ते जी आर सी समोर येतात आणि एक एक तास ते आपला विषय मांडत असतात. जी आर सीच्या बैठका होतात आठवड्यातून दोन वेळेला, आठवड्यातून दोन वेळेला होणार एका प्रकरणातलं एका बाजूचा एक काउन्सिल हा एक एक तास बोलणार, तर या जी आर सीचं काम अत्यंत वेगाने होण्याची आवश्यकता असताना खूप स्लो चालू आहे. आणि मला वाटतं की ह्या हा सगळा उच्च न्यायालयासोबत समन्वय साधून काहीतरी ह्यात हे डिस्प्यूट्स लवकर संपावेत यासाठी काही ना काही करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मला आठवतंय की तंटामुक्त गावासाठी आपण गाव स्तरावर समित्या बनवल्या आणि इथे आपण एस आर एतल्या त्या गावातल्या एका वस्तीतल्या प्रश्नासाठी उच्चस्तरीय समिती बनवतो, ज्याच्यामध्ये हाऊसिंगचे सेक्रेटरीपासून सगळे असतात आणि त्याच्या बैठका केवळ आठवड्यातून दोन वेळा होतो. त्यामुळे थोड्या अधिक जी आर सीच्या समित्या बनण्याची आवश्यकता आहे, अधिक त्याच्यात अधिकारी येण्याची आवश्यकता आहे आणि कुठेतरी त्या कामाला न्याय देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, असाच एक मोठा विषय की इमारत धोकादायक आहे की नाही हे ठरवण्यासाठी उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्ही एक कमिटी बनवा आणि एक महानगरपालिकांच्या स्तरावर अशीच एक TAC committee, technically advisory committee बनते. सुरुवातीला टेक्निकली ॲडवायझरी कमिटीचा अध्यक्ष डायरेक्टर असायचा, आता त्यांनी झोन झोनल एरियामध्ये एकेका डेप्युटी चीफ इंजिनियरला त्या टॅक कमिटीचा अध्यक्ष केलेला आहे. अशाच पद्धतीने जी आर सीला थोडंसं डिसेंट्रलाइज केलं तर सोळाशे पैकी चारशे डिस्प्यूट्स मुळे म्हणजे पंचवीस टक्के योजना ज्या अडकलेल्या आहेत त्याला एक बाहेर पडण्याचा मार्ग अध्यक्ष महोदय मिळू शकतो. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी या सगळ्या आपल्याला लक्षात येतात की विकासकाने हात वर केलेले आहेत की आता ह्याच्या पुढे मला ही योजना करता येणार नाही. काही ठिकाणी आपण वर्तमानपत्राच्या माध्यमातून सुद्धा वाचतोय की काही प्रकरणं आता एस आर एने ताब्यात घेतलेली आहेत की हा विकासक लोक जेलमध्ये गेले, काय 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 गोष्टी घडल्या. त्यातल्या गुन्ह्यांच्या संदर्भात मला बोलायचं नाही, परंतु आता त्या झोपडीधारकांचं काय होणार आणि त्यामुळे या झोपडीधारकांना पुन्हा एकदा प्लॉटवर येऊन राहायची परवानगी अध्यक्ष महोदय द्या. दोन दोन तीन तीन पाच पाच वर्ष भाडी मिळत नाहीत, अनेक लोक वाऱ्यावर आलेली आहेत. किमान त्यांना पुन्हा त्या प्लॉटवर येऊन राहायची परवानगी ही मिळावी. मी तर अगदी पुढे जाऊन म्हणतो की आम्हाला आमदार निधीतून त्यांच्यासाठी एक छोटं ट्रान्झिट कॅम्प बांधायची परवानगी द्या, पण लोकांचे संसार रस्त्यावर आलेले आहेत. मोठ्या मोठ्या विकासकांचे अनेक व्यवसाय असतात, त्यांचं घर चालतं, परंतु त्यांचा एक प्रकल्प हा बुडीत गेल्यानंतर त्या ठिकाणचे शंभर दोनशे पाचशे कुटुंब, हजार हजार दोन दोन पाच पाच हजार लोक ही रस्त्यावर आलेली आहेत आणि त्याचा मार्ग काढण्यासाठी मला ही सूचना करावीसारखी वाटते की त्यांना पुन्हा एकदा त्या प्लॉटवर येण्याची परवानगी द्या. अध्यक्ष महोदय, काही दिवसांपूर्वी एक तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलं. दहा वर्षाच्या आत ज्या लोकांनी रिहॅब टेनामेंट विकत घेतले, हा खूप जटिल प्रश्न झालेला आहे. पुन्हा एकदा हजारो कुटुंब रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. उच्च न्यायालय याचा पाठपुरावा करते की काय कारवाई केली ते सांगा. आपल्याला कायदा बदलायचा आहे, परंतु त्या सगळ्याला वेळ लागतोय. मंत्री महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, आपण या संदर्भामध्ये खूप सक्रिय आहात, किमान सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन आपण ह्या संदर्भात स्टे घ्यावा की आम्ही यात कायदा बनवतो आहोत आणि त्यामुळे उच्च न्यायालयाच्या ऑर्डरवर आम्हाला स्टे द्या. हे जर का आपण केलं तर आत्ता जी कार्यवाही चालू आहे ती बंद होईल आणि त्यानंतर मग आपल्या एजीचं उत्तर येणं वगैरे हे करता येईल.